नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून समजलंच असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर मित्रांनो, आज सुंदर असं विंग येथे एक दुसरा एक बैल असं मैदान पार पडणार आहे. या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बकासूर 100% पळणार आहे. तर मित्रांनो, बकासूर नक्की कोणत्या गटात पळणार हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला आपण डायरेक्ट मुद्द्याकडे वळूया. तर सुंदर असं मैदान विंग येथे पार पडणार आहे. या मैदानात बकासूर 100% पळणार आहे आणि बकासूरचा गट हा गट क्रमांक 41मध्ये मित्रांनो बकासूर आपल्याला पळताना दिसू शकतो. आणि बकासूरचा पायरा कोणासोबत असणार? तर बकासूर मैदानात असला की बकासूरच्या सर्व चाहत्यांना एकच आतुरता असते की बकासूरचा पायरा कोणासोबत. तर मित्रांनो, बकासूरचा पायरा देखील झालेला आहे. एक दुसरा एक बैल मैदान असल्यामुळे बकासूरचा पायरा हा दुसरा बैल असणार आहे. आणि पायरा हा बकासूर जिथे मुक्कामला आहे तेथून जवळच असणाऱ्या गावामध्ये बकासूरचा पायरा मित्रांनो आहे. कोणता पायरा आहे हा अजून आपल्याला समजला नाही. पायऱ्याचा व्हिडिओ आपण थोड्याच वेळात घेऊन येणार आहे. पायऱ्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.